विद्यार्थी मित्रांनो, लक्षदीप अकॅडमीमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज आपण मराठी व्याकरणामध्ये सर्वनाम या टॉपिकवर पोलीस भरतीला कोणकोणते प्रश्न येऊन गेले ते आपल्याला प्रश्न बघायचे आहे. त्यानंतर आत्मवाचक सर्वनाम, पुरुषवाचक सर्वनाम कसे ओळखायचे यामधला फरक देखील आपल्याला ओळखायचा. थोडक्यात सांगायचं तर सर्वनामाबद्दल आपल्याला जी काही जास्त माहिती बघता येईल ते आपण बघणार आहे. पण तत्पूर्वी मी तुम्हाला आपल्या बॅच बद्दल माहिती देऊन टाकतो. बाळांनो, आपण 19 फेब्रुवारी लक्षदीप अकॅडमीची मराठी व्याकरणाची बॅच लॉन्च केली आणि ती देखील फक्त आणि फक्त बाळांनो 19 रुपयामध्ये लॉन्च केलेली. तर ह्या बॅच जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी घ्यावी यासाठी मी तुम्हाला विनंती करतोय. विनंती ह्यासाठी कारण याची मूळ किंमत जी आहे ना ती 199 रुपये आणि आपण फक्त 19 रुपयामध्ये देतोय आणि याचे काहीच ऍडमिशन बाकी, म्हणजे मोजकेच ऍडमिशन शिल्लक आहे. तर विचार न करता ही बॅच घ्या, कारण खूप चांगले आम्ही ही बॅच जी आहे ना आपण याच्यामध्ये रेकॉर्ड केलेली आहे. यामध्ये कोणकोणत्या विषयांवर भर द्यायची एकदम सुटसुटीत आहे आणि मी तुम्हाला खात्रीने सांगतो जी तुम्ही बॅच घेणार आहे 100% तुमचा फीडबॅक खूप चांगला येणार आहे. कारण आतापर्यंत ज्या ज्या विद्यार्थ्यांनी आपली बॅच जी घेतली त्या प्रत्येक विद्यार्थ्याचा फीडबॅक आपल्याबद्दल चांगला आलेला आहे. PYQ सुद्धा कव्हर करतोय आणि ज्यांचे नाही होते ते बघा आता आपण युट्यूबला कव्हर करणार आहे. तर वेळ न वाया घालवता आपण आज सर्वनामाचे प्रकार बघू. आणि जर तुम्हाला आपल्या लक्षदीप अकॅडमीची जर लिंक लागली, ऍपची लिंक, तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. आणि जर काही अडचण असेल तर बघा हा नंबर आहे आपला बाळांनो 8329603029 ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करा. पोलीस भरतीबद्दल ज्या ज्या काही महत्वाच्या गोष्टी आहेत, कधी निघणार आहे किंवा पेपर वाढत नाहीये, ग्राउंड वाढत नाहीये, तरी पण मी तुम्हाला गाईडलाईन करणार आहे. चला बाळांनो, आज आपण सर्वनामाचे प्रकार प्रश्नांना सुरुवात करूया. बघा पहिला प्रश्न काय दिलाय, मराठी व्याकरणामध्ये लिंगानुसार बदलणारी एकूण सर्वनामे किती? काय म्हणलंय, मराठी व्याकरणामध्ये लिंगानुसार बदलणारी सर्वनामे किती? बघा पर्याय काय दिले बाळा, 2, 4, 3 आणि 5. तर मराठी व्याकरणामध्ये लिंगानुसार बदलणारी सर्वनामे ही 3 आहे. बघा 3 कोणकोणते, तर बघा तो, हा आणि जो, ही 3 सर्वनामे याच्यानुसार बदलतात. कशानुसार, तर लिंगानुसार. चला पुढचा प्रकार बघूया आपण, पुढचा प्रश्न बघूया यामधला. सर्वनामाचे मुख्य प्रकार किती, हा प्रश्न दिलाय. बघा सर्वनामाचे एकूण मुख्य प्रकार किती पडतात. बघा एकूण मुख्य प्रकार जर आपल्याला विचारले तर बघा पर्याय 5, 6, 8 आणि 9 असे 4 पर्याय. तर यामध्ये मुख्य प्रकार बघा बाळांनो 6 प्रकार आहे याच्यामध्ये. 6 कोणकोणते, तर बघा ते सुद्धा एक्सप्लेन करून देतो. पुरुषवाचक, त्यानंतर बघा संबंधी, दर्शक, सामान्य किंवा अनिश्चित त्यानंतर बघा आत्मवाचक आणि प्रश्नार्थक, हे तुमचे 6 प्रकार पडतात, लक्षात ठेवा. जर एकूण सर्वनाम विचारले ना बाळा तर 9 सांगायचे आणि प्रकार जर विचारले किती सांगायचे 6. म्हणजे मी तुम्हाला प्रश्नाबद्दल आणखीन माहिती देतोय, एक्सप्लेन करून सांगतोय. तर हे किती तर तुमचे 6 प्रकार पडतात आणि याची जी सविस्तर माहिती आपण आपल्या कोर्समध्ये दिलेली आहे, प्रत्येक प्रकार आपण शिकवलाय. चला त्यानंतर पुढचा प्रकार बघूया बाळा. पुढचा प्रश्न, स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही ह्या वाक्यातील सर्वनामाचा प्रकार कोणता? या वाक्यातील सर्वनामाचा प्रकार विचारलाय बाळा. बघा संबंधी सर्वनाम, सामान्य सर्वनाम, आत्मवाचक सर्वनाम, दर्शक सर्वनाम. तर याचं महत्वाचं काय तर बघा स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही, याचा पर्याय क्रमांक उत्तर जे आहे ना पर्याय क्रमांक 3 हे बरोबर आहे. पण स्वतः हे जे आहे ना स्वतः नेहमी कर्त्याच्या नंतर येतं. स्वतः, आपण, स्वतः, निज हे 3 शब्द आहे. आपण, स्वतः आणि निज हे 3 शब्द जे आहे ना हे नेहमी कर्त्याच्या नंतरच येतात बाळा. पण जर वाक्याच्या सुरुवातीला आले आणि ते संपूर्ण मानवजातीसाठी लागू आहे, मी काय म्हणलं, जर वाक्याच्या सुरुवातीला हे 2 जर शब्द आले, हा निश्चितपणे याचं टेन्शन नाही घ्यायचं, हा फक्त आत्मवाचक मध्येच येतो निज हा शब्द. परंतु बाळा आपण आणि स्वतः हे जर वाक्याच्या सुरुवातीला आले आणि संपूर्ण मानवजातीसाठी लागू जर असेल तर त्याला आपण आत्मवाचक म्हणायचं. तर त्याला काय म्हणायचं? आत्मवाचक. अदरवाईज म्हणजे इतर वेळी ते आपण स्वतः ह्या आत्मवाचक मध्ये नेहमी कर्त्याच्या नंतर येतात, नेहमी काय असतं कर्त्याच्या नंतर येतात, त्याला म्हणायचं आत्मवाचक. आणि जर सुरुवातीला जर आले बाळा तर त्याला पुरुषवाचक असं म्हटलं जातं. आलं लक्षामध्ये? म्हणजे आपण स्वतः जर कर्त्याच्या नंतर आले तर तुम्ही त्याला काय म्हणणार? आत्मवाचक असं म्हणणार. आणि जर वाक्याच्या सुरुवातीला जर आले तर त्याला म्हणायचं पुरुषवाचक असं म्हणायचं. आणि जर वाक्याच्या सुरुवातीला आले, बघा इथं सुरुवातीला आले पण हे संपूर्ण मानवजातीसाठी की नाही बाळा लागू, मग त्याला म्हणायचं काय म्हणायचं तर आत्मवाचक म्हणायचं. काय म्हणायचं? आत्मवाचक. समजलं दोघांमधला फरक? नसेल समजला तर मी लास्टला परत एकदा तुम्हाला समजावून सांगतो. चला पुढचा प्रश्न बघू बाळा. खालीपैकी एक सर्वनाम जे लिंग वचन भेदानुसार बदलत नाही, म्हणजे कोण मुलगा कोण मुलगी याच्यामध्ये बदल होत नाही, कोण किती किती पण असू द्या, लिंग असू द्या किंवा वचन असू द्या, मग यामध्ये कोणतं सर्वनाम आहे बघा, मी, तुम्ही, जो, कोण, यामध्ये कोणतं बदलत नाही बाळा? तर कोण हे सर्वनाम लिंग वचनानुसार बदलत नाही. पर्याय क्रमांक 4 हे त्याचं योग्य उत्तर आहे. हे सर्वचे सर्व प्रश्न PYQ police भरतीला येऊन गेलेले, तेच प्रश्न मी तुमचे स्पष्टीकरणासाठी घेतोय. चला पुढचा प्रश्न बघू बाळा.
बघा, जवळची किंवा दूरची वस्तू दर्शवण्यासाठी कोणते सर्वनाम वापरले जाते? काय म्हणले बाळा? जवळची किंवा दूरची वस्तू दाखवण्यासाठी कोणत्या सर्वनामाचा वापर केला जातो? पर्याय बघा कोणकोणते, पुरुषवाचक, संबंधी, आत्मवाचक, दर्शक. आता मला सांगा, जर मला हा पेन आहे, हा माझ्या जवळ आहे, तर मला जवळ जर दर्शवायचा असेल किंवा लांब दर्शवायचा असेल तर यासाठी मला दर्शक सर्वनामाचा वापर केला जातो. मला दर्शकचा वापर करावा लागणार आहे. बघा दर्शक, आणि यामध्ये आणखीन तुम्हाला एक ऍडव्हान्स सांगतो की जर जवळची वस्तू असेल ना बाळा, बघ जवळची वस्तू, तर हा, ही आणि हे, हे सर्वनाम वापरायचे. आणि दूरची वस्तू असेल ना बाळा, बघ दूरची वस्तू, बघ तो, ती आणि ते. म्हणजे माझ्या हातामध्ये हा पेन आहे, आहे की नाही? हा पेन आहे, हा माझ्या जवळ आहे ना बाळा, म्हणून मी याला म्हटलं हा पेन. हाच पेन जर माझ्यापासून आपण जर लांब ठेवला तर मी याला काय म्हणणार बाळा? तो पेन. म्हणजे जी काय वस्तू मला दर्शवायची असेल त्यासाठी मला दर्शक सर्वनाम वापरावं लागणार आहे. आणि माझ्या जर जवळ असेल ना, माझ्या जवळ किंवा तुमच्या जवळ असेल, जे काय असेल त्यासाठी आपण काय करायचं बाळा? हा, ही, हे. आणि जर दूर असेल ना आपल्यापेक्षा लांब, तर त्यासाठी कोणतं सर्वनाम वापरायचं? तो, ती, ते. म्हणजे PYQ बरोबर मी तुम्हाला अधिकची माहिती देखील देतोय आणि ऍपमध्ये तर याच्यापेक्षा खूप सुंदर शिकवलेलं आहे, त्यामध्ये काहीच डाऊट नाही. फक्त तुम्ही आता जेवढं होईल तेवढं समजून घ्या. चला पुढचा प्रश्न बघू. समजला असेल तर काही डाऊट वाटला ना मला बिंदास फोन मेसेज तुम्ही करू शकता, काहीच अडचण नाही. तुम्हाला सुरुवातीला मी नंबर दिलेला आहे. बघा, मी आपणहून त्यांना देणगी दिली, मी आपणहून त्यांना देणगी दिली या वाक्यात आपण कोणता सर्वनामाचा प्रकार आहे? आपण कोणत्या? मी मगाशी एक गोष्ट सांगितली तुम्हाला, बघा पर्याय बघा आधी, त्यानंतर आपण डिस्कस करूया. पुरुषवाचक, आत्मवाचक, प्रश्नार्थक, दर्शक, चार आहे. आणि काय म्हणले? आपण सर्वनामाचा प्रकार म्हणले. जर बाळा कर्त्याच्या नंतर, बघ परत एकदा लिहितो तुमच्यासाठी, कर्त्याच्या नंतर आपण व स्वतः हे सर्वनाम आल्यास, हे सर्वनाम आल्यास त्यांना आत्मवाचक असं म्हणावे. त्यांना काय म्हणावे? आत्मवाचक असे म्हणतात किंवा असे म्हणावे. म्हणजे शॉर्टकट सांगितलं मी तुम्हाला एकदम ट्रिक वाईज. जर कर्त्याच्या नंतर आले तर मग बघा बरं, या कर्त्याच्या नंतर आले की नाही? मी आपणहून त्यांना देणगी दिली, देणारा कोण आहे बाळा? मी आहे की नाही? देणारा मी, म्हणजे हा वाक्यातला काय झाला? कर्ता झाला. आणि कर्त्याच्या नंतर कोणता शब्द आला? आपण, म्हणून याला म्हणायचं आत्मवाचक. आणि जर वाक्याच्या सुरुवातीला आलं आणि ते संपूर्ण मानवजातीसाठी लागू असेल तर त्याला म्हणायचं आत्मवाचकच म्हणायचं. जर स्वतःबद्दल उल्लेख असेल तर प्रथम पुरुषवाचक, जर दोन व्यक्तींचं संभाषण असेल तर द्वितीया, आणि जर जी व्यक्ती आपल्या समोर नाही त्याच्याबद्दल उच्चार जर असेल तर तृतीया म्हणतो त्याला आपण, तृतीय पुरुषवाचक सर्वनाम. समजलं का हे? बघा कर्त्याच्या नंतर आपण स्वतः हे सर्वनाम आल्यास त्यांना आपण आत्मवाचक सर्वनाम असे म्हणावे. चला पुढचा प्रश्न बघू बाळा आपण.
बघा, कोणी यावे कोणी जावे, कोणी यावे कोणी जावे या वाक्यातील कोणी या शब्दाचा प्रकार कोणता? कोणी या शब्दाचा प्रकार कोणता? बघा पर्याय काय आहे? पुरुषवाचक, दर्शक, सामान्य, संबंधी, हे पर्याय दिले चार. मग ज्या गोष्टीबद्दल आपल्याला निश्चित माहिती नसते, मी काय म्हंटले परत एकदा ऐका, ज्या गोष्टीबद्दल आपल्याला निश्चित माहिती नसते त्याला आपण सामान्य किंवा अनिश्चित असं म्हणतो. म्हणजे काय, मला याच्याबद्दल कन्फर्म माहित नाहीये म्हणून मी याला म्हणणार सामान्य किंवा अनिश्चित. मग इथं काय म्हणले वाक्य, कोणी यावे कोणी जावे, आपल्याला दिलंय का याच्यामध्ये नक्की कोण येणार आहे कोण जाणार आहे? नाही ना. मग त्याला म्हणायचं बाळा सामान्य किंवा अनिश्चित, पर्याय क्रमांक 3 हे याचं योग्य उत्तर आहे. काही अडचण असू द्या मला सांगा, नाही समजलं तरी कमेंट करा, मी रिपीट सांगेल तुम्हाला, काहीच काळजी नाही करायची. फक्त काय उद्देश एकच आहे का गरीबाचा मुलगा नोकरीला हा लागला पाहिजे. चला पुढचा प्रश्न बघू बाळा आपण. बघा, ज्याला कर नाही त्याला डर कशाला? काय म्हणलंय, ज्याला कर नाही त्याला डर कशाला, अधोरेखित सर्वनामाचा प्रकार का. अधोरेखित म्हणजे कशाला केले बाळा? बघ, ज्याला आणि त्याला ह्या सर्वनामांना केलंय, ज्याला त्याला. मग जेव्हा आता दर्शक तर नसणार याच्यामध्ये, जर तुम्हाला येत नसेल तर, कारण दर्शक काय असतं, जवळचं किंवा दूरची वस्तू, म्हणजे हा पर्याय तर नाहीये, कट झाला, हरकत नाही सर. बघा प्रश्नार्थक म्हणजे काय असतं बाळा, शेवटी प्रश्नचिन्ह असतं, इथं प्रश्नचिन्ह पण नाहीये सर, आपण कट झाला, काहीच हरकत नाही. सामान्य नाम म्हणजे नामाचा प्रकार दिला हा, आता याच्यामध्ये सर्वनामामध्ये येतच नाही. मग उरला कोणता सर? तर बघा संबंधी सर्वनाम हा प्रकार उरला. म्हणजे याच्यामध्ये काय असतं संबंधीमध्ये, ज्याला त्याला, जो तो, जो करेल तो भरेल असे वाक्य असतं. आणि दोन वाक्यांचा एकमेकांशी काय असतो बाळा, संबंध असतो. म्हणजे बघा पहिल्या वाक्याचा ज्याला कर नाही त्याला डर कशाला, म्हणजे पहिल्या वाक्याचा दुसऱ्या वाक्याशी काय तर संबंध आहे, म्हणून त्याला आपण म्हणायचं संबंधी सर्वनाम असं म्हणतात. ज्याने जो करेल तो भरेल असं त्याचा अर्थ होतो. आलं लक्षामध्ये. आणि एक महत्वाचं वाक्य, जे चकाकते ते सोने नसते, हा भरतीला खूप वेळा रिपीट झालेला आहे. तुम्हाला लिहायचं असेल तर तुम्ही लिहून घ्या लगेच. बघा, जे चकाकते ते सोने नसते, ते सोने नसते. बाळांनो तुम्ही मला कोणताही टॉपिक सांगा, आपण त्याचा PYQ घेऊ शकतो, पण सिक्वेन्स वाईज घेतला ना तर योग्य राहतं आपलं. त्यानुसार आपण सिक्वेन्स वाईज जाऊ, एक एक टॉपिक घेऊ आपण. पहिले शब्दांच्या 8 जाती घेऊ, हळूहळू वाढवू आपण. समजलं का? हे वाक्य IMP बघा बाळा, याला नोट डाऊन करून घ्या तुम्ही, कारण ना बऱ्याचदा रिपीट झालेलं आहे, जे चकाकते ते सोने नसते. चला पुढचा प्रकार बघूया आपण. बघा मराठी व्याकरणामध्ये मूळ सर्वनामे किती, हा देखील महत्वाचा आहे. हा हे बघा मूळ सर्वनामे विचारली, याच्यामध्ये प्रकार विचारलं, प्रकार विचारल्यास आपल्याला सांगावे 6.
प्रकार किती सांगायचे बाळा? 6 सांगायचे. आणि मूळ सर्वनामे किती सांगायचे बघा, 7, 9, 8, 4. ते मराठी व्याकरणामध्ये एकूण मूळ सर्वनामे विचारल्यास 9 सांगा. एकूण किती सांगा? 9. त्याचा पण एक्सप्लेनेशन देतो बघा, कोणकोणते बघा, मी, त्याच्यानंतर तू, तो, हा, जो, कोण, काय, आपण आणि स्वतः. हे झाले तुमचे मराठी व्याकरणातले 9 सर्वनामे झाले. बघा 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आणि 9 हे एकूण 9 सर्वनामे मराठी व्याकरणामध्ये येतात. म्हणजे पर्याय क्रमांक कोणता असावा यामधला? तर 2 असावा. चला पुढचा बघूया आपण, पुढचा प्रकार बाळा, म्हणजे प्रश्न बघूया. हा, मला ती सवय ना पुढचा प्रकार म्हणायची, त्याच्यामुळे तो शब्दाचा उच्चार होतो, हरकत नाही. बघा, निश्चित आत्मवाचक सर्वनाम कोणते? आता याचा अर्थ समजून घ्या अगोदर. निश्चित शब्दाचा, निश्चित या शब्दाचा अर्थ असा आहे का जो दुसरं कुठेही जात नाही, म्हणजे परमनंट येतो, एकाच प्रकारामध्ये येतो तो. म्हणजे आपण स्वतः हे प्रथम पुरुषवाचक मध्ये पण येतात आणि आत्मवाचक मध्ये पण येतात, पण जो असा सर्वनाम आहे जो दुसरा कुठेही जात नाही, तो फक्त आणि फक्त आत्मवाचक मध्येच येतो, असा निश्चित आत्मवाचक सर्वनाम असणारा सर्वनाम कोणते असं म्हणले त्यांनी. पर्याय बघा, निज, आम्ही, ते, आपण. यामध्ये कोणता येईल बाळा? तर बघा निज येईल. कोणता? तर निज. हा देखील महत्वाचा आहे, याला नोट डाऊन करून घ्या वहीमध्ये, जे महत्वाचं आहे ना लिहित जा. हा निज हा महत्वाचा आहे. चला पुढचा बघूया बाळा प्रश्न. हरी घरी कोण येऊन गेले असं म्हणले. हरी घरी कोण येऊन गेले या वाक्यातील सर्वनाम ओळखा. बघा हरी काय रे बाळा? हरी नाम आहे, बरोबर सर, नाम आहे. घरी हा शब्द काय रे बाळा? तर नाम आहे, हा देखील नाम, बरोबर सर. गेले हे काय बाळा? क्रियापद आहे. मग कोणतं सर्वनाम? तर बघा कोण येऊन गेले, माहिती का आपल्याला कोण येऊन गेले? नाही. याला सामान्य किंवा अनिश्चित म्हणू शकता, पण एवढं डीप मध्ये जायची गरज नाही अजिबात, कारण आपल्याला फक्त काय म्हणलंय तर दिलेल्या वाक्यामध्ये एकूण सर्वनाम कोणते ते ओळखा. तर बघा कोण हे काय त्याच्यातला सर्वनाम आहे. मी मुद्दामून कमी प्रश्न घेतोय जेणेकरून तुम्हाला समजले पाहिजे. आणि तुमची जर रिक्वायरमेंट असली ना की सर आणखीन प्रश्न घ्या, तर तुमच्यासाठी अजून प्रश्न घेईल, पण खाली कमेंट बॉक्स आहे ना त्याच्यामध्ये मला कमेंट करत जा, म्हणजे मला पण ऊर्जा भेटते काम करण्याची. चला पुढे बघू पुढचा प्रश्न बाळा. बघा जो, जी, जे हे कोणत्या प्रकारची सर्वनामे? पुरुषवाचक नाहीये सर, दर्शक नाहीये, जवळची किंवा दूरची म्हणजे तो हा, म्हणजे हा हे तो ती ते, हा नाही येत. प्रश्नार्थक मध्ये प्रश्नचिन्ह येतं. पर्याय कोणता उरला? पर्याय 2 क्रमांक म्हणजे संबंधी सर्वनाम. म्हणजे काय उरला? संबंधी सर्वनाम. मी मगाशी म्हणलं ना जो, जी, जे, जो करेल तो भरेल, याच्यामध्ये आता कशामध्ये? तर संबंधीमध्ये, म्हणजे पर्याय क्रमांक 2. चला पुढचा प्रश्न बघू बाळा.
बघा, आपण गरिबांना मदत करावी, आपण गरिबांना मदत करावी ह्या वाक्यात सर्वनामाचा प्रकार ओळखा. म्हणजे कोणतं सर्वनाम आहे असं म्हणलं त्यांनी. बघा, गरिबांना म्हणजे काय तर नामच आहे. बघा, मदत पण नाही येते, करावी क्रियापद आहे, म्हणजे उरलं काय आपण, म्हणजे पर्याय क्रमांक काय असावा या प्रश्नाचं उत्तर 2 असावा, म्हणजे पर्याय क्रमांक 2. महत्वाचं होतं, मी तुम्हाला पुरुषवाचक आणि आत्मवाचक मधला फरक सांगितलाय किंवा नसेल समजला तर ते परत एकदा बघा. आत्मवाचक कसं ओळखायचं, पुरुषवाचक म्हणजे सुरुवातीला येतं, आत्मवाचक हे कर्त्याच्या नंतर येतं. त्यानंतर सर्वनामाचे एकूण प्रकार विचारल्यास 6 सांगा, एकूण मूळचे सर्वनामे किती तर 9 सांगा, कोणकोणते ते पण सांगितले, लिंगानुसार बदलणारी कोणती, सर्व भरतीला येऊन गेलेले प्रश्न आहे. माझ्या स्वतःच्या मनाचा एकही प्रश्न नाहीये, फक्त तुम्ही व्यवस्थित अभ्यास करा. आणि जर मराठी व्याकरण हा विषय जड जात असेल तर नक्की आपला जो मराठी व्याकरणाचा कोर्स आहे तो 100% घ्या बाळांनो, खूप कमी किमतीत आहे. तुम्ही महाराष्ट्रातले किती हे असले तरी, गरीब असले तरी तुम्ही घेऊ शकता, एवढ्या कमी किमतीत ठेवलेला आपण. आणि इतरांच्या लेखी फार याला म्हणजे चांगलं शिकवलेलं आपण, सर्वच प्रकार कव्हर केले. काही अडचण असेल तर बघा परत एकदा नंबर देतो, या नंबरवर कॉन्टॅक्ट करा मला. 83 बघा 29603029. समजला? हा नंबर नोट डाऊन करून घ्या, याच्यावर तुम्ही फोन करू शकता. धन्यवाद.